पुण्यामध्ये एका महिलेने घरामध्ये एक दोन नाही तर तब्बल तीनशेपेक्षा जास्त मांजरी पाळल्या आहेत. या महिलेच्या प्रतापामुळे सोसायटीमध्ये राहणारे नागरिक त्रस्त झाले आहेत. या नागरिकांनी पालिकेकडे तक्रार देखील केली. या तक्रारीनंतर आरोग्य अधिकारी आणि पोलिसाचं पथक कारवाईसाठी या महिलेच्या घरी आलं होतं. त्यावेळी घरात असलेल्या दुर्गंधीमुळे आरोग्य अधिकारी चक्कर येऊन पडल्याची घटना आता समोर आली आहे. या महिलेमुळे सोसायटीमध्ये सध्या संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या महिलेला यापूर्वी देखील पोलिसांनी आणि पालिकेकडून नोटीस देण्यात आली होती, तरी देखील तिने ऐकलं नाही म्हणून अधिकारीच कारवाईसाठी घरी गेले होते. त्यावेळी अधिकाऱ्याला चक्कर आली आहे. नेमका काय आहे हा सगळा प्रकार सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. पुण्यात कधी काय होईल याचा काही नेम नाही हे म्हणण्यामागचं कारण देखील असंच काहीसं आहे. पुण्यातील हडपसर भागात असणाऱ्या मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणाऱ्या एका महिलेने घरात एक दोन नव्हे तर तब्बल तीनशेहून अधिक मांजरी पाळल्या आहेत. त्यामुळे हा विषय आता चर्चेचा विषय ठरला असून सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना याचा प्रचंड मनस्ताप होत आहे. मांजरीमुळे पसरलेली दुर्गंधी आणि आरोग्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. या सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांशी संवाद साधल्यानंतर अशा काही गोष्टी लक्षात आल्या की गेल्या पाच वर्षापासून हे प्रकरण सुरू आहे. गेली दहा वर्ष झालं ही महिला सोसायटीमध्ये राहत आहे. मांजर पाळण्याबाबत आम्हाला काही त्रास नाही, पण त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना काही त्रास होऊ नये असे वागणे असे सोसायटीमधील नागरिकांचे म्हणणे आहे. या मांजरीमुळे येणारा उग्रवास आणि ड्रेनेजमध्ये जाणाऱ्या पाण्यामुळे सोसायटीमधील लोकांना प्रचंड त्रास होत आहे. तसंच सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या मांजरांचा खूप जोरात रडण्याचा आवाज येतो, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो असं देखील या नागरिकांचं म्हणणं आहे. सोसायटीमधील राहणाऱ्या एका व्यक्तीने सांगितलं की जेवण करताना असो किंवा इतर वेळेसही दरवाजा आणि खिडकी आम्ही उघडतो तेव्हा प्रचंड घाण वास येतो. दोन हजार वीसमध्ये आम्हाला कळलं की नऊ नंबरच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या रहिवाशी यांच्याकडे मांजर आहेत, परंतु तेव्हा त्यांच्याकडे फक्त पन्नास मांजरी होत्या. तेव्हा आम्ही पुणे महानगरपालिका पोलीस प्रशासनाकडे याची तक्रार देखील केली होती. आता पालिका प्रशासनाने या महिलेबाबत संबंधित विषयावर नोटीस देखील दिली आहे. त्यामुळे प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी अशी रहिवाशांकडून आता मागणी केली जात आहे. तुम्हाला तुमच्या घरात मांजरी किंवा इतर कोणतेही प्राणी पाळण्याची आवड आहे का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.